City News, वसा जनसेवेचा.
दिनांक नऊ सप्टेंबर रोजी एका वाहनात गायी कोंबून असल्याचे डोणगाव येथील गोरक्षकांच्या निदर्शनास आले. सदर प्रकार डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी माहिती घेत सदर वाहनाची विचारपूस करून पाहणी केली असता त्यात पंधरा गायी क्रूरपणे वाहतूक करत असल्याचे उघडकीस आले. मिळालेल्या माहितीनुसार नऊ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी संशयित ट्रक क्रमांक एम एच एकोणीस सी वाय एकोणऐंशी एकतीस तपासला असता विजय भागचंद मान, राहणार मालेगाव जातपांडे, तालुका मालेगाव, चव्हाण, राहणार ज्योतिनगर, धानोरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हे गाई वासरे कोंबून निर्दयपणे वाहतूक केली जात असल्याचे समोर आले. या कारवाईत अंदाजे पंधरा गाई वासरे जप्त करण्यात आले असून त्यांची किंमत तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी डोणगाव पोलीस ठाण्यात विजय भागचंद मान व हजू बबजू चव्हाण यांच्या विरुद्ध प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठसह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर व इतर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेली जनावरे सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आली असून आरोपी विरुद्ध पुढील तपास ए एस I Mangesh Khadse व गोपनीय अंमलदार ज्ञानेश्वर घायाळ करत आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून जनावरांवरील क्रूरतेविरोधात पोलिसांची धडक भूमिका अधोरेखित झाली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.